कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवून निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडावी, असं आवाहन सर्वसाधारण निवडणूक निरीक्षकांनी केलं आहे.
नियोजन भवन येथील सभागृहात लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं आयोजित आढावा बैठकीत सर्वसाधारण निवडणूक निरीक्षक मिथिलेश मिश्र व रुपाली ठाकूर यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी तथा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह ठाकूर, शहर पोलीस उपायुक्त विजय कबाडे, दीपाली काळे, प्रीतम यावलकर, गणेश निहाळी, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, संदीप कोहिनकर यांच्यासह सर्व संबंधित नोडल अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी केलेल्या उपाययोजनांची माहिती या बैठकीत देण्यात आली.